गुड मॉर्निंग गाईज, आज आम्ही चाललो आहे रील बनवायला बाहेर. सो मी आता तयार होणार आहे आणि तुमच्यासाठी रील बनवणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू करा. Good morning Sagar.
Good morning. चला, आपण आता चाललो रील्स करायला.
इकडे इकडे. कुठं चाललोय आपण?
आता आपण चाललोय रील्स बनवायला.
कुठे जाणार आहोत?
इथेच जवळ आसपास.
इथल्याच लोकेशनला आम्ही जाणार आहोत. हे बघा कसं पारुशी उठून आले.
ही पण पारुशी आहे.
<laughs> आता तयार व्हायचे ना त्यामुळे.
होय ना.
चला, ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही.
चलो, बाय बाय.
हाय फ्रेंड्स, तर आता मी तयार झाले, रीलसाठी हा गेटअप केला आहे आणि सो आता आम्ही निघणार आहोत लोकेशनला. इकडे आहे छोटंसं कृष्णा. कृष्णा, हाय बोल. जेवलात का? जेवलात का विचार. इकडे सागरचं चाललंय आवरावरी आणि इकडे आहेत पांडुरंग वाघमारे.
नमस्कार. नमस्कार मित्रांनो.
चला तर आपण जाऊयात लोकेशनला. चला, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा.
हसा थोडे.
दादा हसतात.
खरंय ते म्हणा, खरंय खरंय.
खरंय की. आम्ही सकाळी लाईटली लाईटलीच नाश्ता केलाय. सो
लाईटली म्हणजे केवढा असतो?
एकदम नॉर्मल.
दोन प्लेट फक्त.
<laughs> दोन प्लेट.
माझ्या समोरच खाल्ल्यात, खरं खरं बोलते.
अरे बापरे.
कशाला खोटं बोलते का ऑडियन्सला? माझ्या समोर तर तात्या दोन प्लेट खाल्ल्या आणि लाईटली म्हणते, कसं मान्य करायचं सांग
आम्ही नाश्ता करतो. हे बघा, हे असंच मी नाश्ता करतो ना.
ते बी खाल्ला.
तसं काही नाही. घेतले आहेत द्राक्षे आणि केळी. सो आम्ही द्राक्षे खातोय.
मित्रांनो, ते बघा, हे गाडी ऊसाची, तर ते जास्त पळू नये म्हणून ते कसे ब्रेक लावतात बघा. त्याला पाणी पुरवतो आणि दुसरीकडे पण माळेगावला सगळीकडे पाणी याच जात आहे.
माळेगाव.
लाल गाय आहेत, लाल गाया.
लाल गायात, लाल गायात सगळ्या राजस्थानीत वाटतं इकडं, राजस्थानी गाया.
ह्याचं दूध चांगलं असतं.
आणि ह्यांचं दूध म्हणजे एक नंबर दूध असतंय.
गिरगायचं.
A1 काहीतरी असं असतंय, A2 काहीतरी असतंय.
A2 A2.
आम्ही आलो आहोत लोकेशनला. खूप छान लोकेशन आहे बघा. इकडे कॅनल आहे, इकडे सागर, इकडे आम्ही गाडी पार्क केली आहे पाठीमागे आणि आता आम्ही पलीकडे जाणार आहोत त्या साईडला.
हाय.
सो चला, मस्तपैकी रील्स बनवणार आहे, इंस्टाग्रामला पोस्ट करतोय आणि
आता ह्यातून ती पवत जाणार आहे या पलीकडे.
होय का? तर बघा किती छान लोकेशन आहे. इकडे आहेत एवढे मोठे मोठे झाड आहे, पण झाड कशाचं आहे ते तर नाही समजलं, बट आहेत.
झाडा गेल्यावर कळतंय मला.
इकडं आहे छोटा सागर, इकडं आहे मोठा दादा <laughs> सागर दादा. इकडं काय चाललंय बघा.
हे त्याचं कंपाऊंड आहे.
पांडुरंग सर पण ब्लॉग बनवतात ते.
अरे मला
त्यांचं काय मत आहे बघ. नाही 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 नाही, कुठं चाललंय?
काय नाही जरा
काय ढूस दिसायला लागलेत.
तुझा मोबाईलच भंगार आहे. टाक आता हे, टाक की
मला म्हणतात माझा मोबाईलच भंगार आहे आणि मला म्हणतात टाक, मी टाकणार.
मोबाईल टाक म्हणते.
मोबाईल टाक नाही म्हणत आहे. रील्स बनवायच्या आधीच दादाने तर जांभळ दिली. आता काय करायचं? झोपा सगळे आता.
थंड पाण्याने आंघोळ केल्यावर तसं नाही.
अरे गप ना, इथं एक प्रॅक्टिस करता ये ना तर डान्स मी दाताड काढायला लागले. ह्याला काय अर्थ आहे का?
बरं प्रॅक्टिस कर. हा हृदय वसंत, हा हृदय घ्या ना, घ्या घ्या तो का.
का आहे का?
फक्त पाठीमागं.
ए, अरे तुकोला. मी काय म्हणतो, ऍक्च्युली कॅमेरा अँगल नाही ना, तिकडून लावतो. ओके.
माहिती घ्या.
हा, माणसं आली की गप्प बसायचं, माणसं गेली की उड्या मारायचं.
तुम्ही उड्या आणून घ्यायचं ना.
काय का?
कुठल्या अँगलच्या उड्या गोड.
ए, नाचणार नाही, एक तर येत नाही मला डान्स. कशी तरी स्टेप मारित ही.
गाढवाला चाबूक मारल्यावर गाढव कसं
तरी नीट.
हे गाडवाला चाबूक नसतंय, काठी असते.
कसं
मला कधी.
हा फ्रेंड्स, तर आता दुपारच्या 1 वाजल्यात आणि आमच्या अजून एकही रील झालेली नाही आहे, कारण की आम्ही प्रॅक्टिस केली नव्हती. इथं आल्याच्या नंतर प्रॅक्टिस केली आणि मग सुरुवात रील्सला. सो खूप लेट झाले आणि खूप भूक लागली, त्यामुळे आता आम्ही बाहेर चाललो आहे, जेणेकरून थोडंफार काहीतरी खाऊन येतो आणि पुन्हा रील तयार करतो. तर फ्रेंड्स, आम्ही आलो आहे तिथं रसवंती गृहावरती रस प्यायला. इकडे आहेत पांडुरंग सर आणि इकडे आहे सागर दादा, छोटा सागर. असं लोकेशन आहे.
उकडते कारण.
नाही, मला तर लय गार लागतंय.
तर आहे ना, काय विषय झाला तर त्या वादळी वारा बाहेर चालू आहे मित्रांनो.
काय कमी पडलंय?
काय वेगळं सांगत होतो का?
काहीतरी कमी पडलंय.
दादा, बर्फ दे रे. ए, अरे ह्याने सगळी ए दादा, अरे बर्फ दे रे थोडा.
बर्फ पाहिजे होता भाई.
मला हसू नका, इकडे ग्लास पडन.
आणि मोबाईल आहे.
नाही लागा उसा जरा.
आम्ही आलोय चायनीज खायला. हे बघा इकडे काय चाललंय, एडिटिंगचं काम. <laughs> लगेच ब्लॉग.
मित्रांनो, आम्हाला लय भुका लागल्यात. आम्ही सगळ्यांनी हाफ ट्रिपल राईस मागवलाय, पण संध्याने एकटीने फुल मागवलाय. असं का?
हा झाल्याच्या नंतर ना परत येणार आहे तो दुसरा.
आत्ता 5 वाजलेत आणि आम्ही दिवसभरात फक्त 2 रील्स बनवल्या आहेत आणि तिकडे सगळेजण मला बघून हसतात. हे बघा कसे ओरडतात आहे का. मग तुम्हाला दाखवते. उगाच चेष्टा लावली आहे माझी. हा, काहीतरी प्लॅनिंग चाललेलं दिसतंय, तिकडं तोंड फिरवतात ते.
हे संध्या, हे आवरा, चला लवकर जायचं आपल्याला, चला.
चला.
हे ऐक ना, ते चार्जर त्याचे.
जायचं आपल्याला बोल हा.
आता आम्हाला निघायचं आहे.
तर चला.
आम्ही चाललो आहे रूमवरती, कारण की
काय?
हा.
खूप थकलेलो आहे सगळेजण.
रूमवरती नाही, आपल्या घरी.
तेच घरी रूमवरती एकच.
घरी. तू तिथे काय खाल्लेलं सकाळी?
मग आम्ही निघालो आहेत घरी. इकडं कॅमेरा पॅकिंग सुरू आहे. झालाय कॅमेरा पॅक. हे सरांचं तोंड बघा कसलं झालंय.
एखाद्या माणसाचं तरी तोंड चांगलं असतं.
तुम्ही कोण आहे?
मी जनावर आहे,
<laughs>
दोन हाताचा दोन पायाचा जनावर आहे.
माणूस हा प्राणीच आहे.
हम्म.
चला, एखादा ऑडियन्सला एखादा आवाज.
अच्छा है. मजनू, भगवान का दिया हुआ सब कुछ है मेरे पास, दौलत है, शोहरत है, औरत है, बस.
लाईक की कमी आहे.
भगवान ने जुबान दी है लगे.
रूमवरती आले आहे मी, खूप थकले. आता फ्रेश होते आणि काहीतरी खाते, भूक लागली आहे मला. तुम्ही ब्लॉग नक्कीच पहा आणि पाहिला असेल तर मला कसा झाला आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि इंस्टाग्रामची माझी ID आहे sandhya shishupal, तर नक्कीच मला फॉलो करा आणि कमेंट करून सांगत राहा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात.